नमस्कार, मी मनोहर पवार, TV1 मराठीवर सर्वांचं स्वागत आहे. मराठा योद्धा माननीय मनोज जरांगे पाटील विधानसभेपूर्वी करणार मोर्चेबांधणीला सुरुवात. राज्यातील मराठा आरक्षण प्रश्न आता चांगलाच तापला असून विधानसभेच्या पार्श्वभूमीवर मराठा योद्धा मनोज जरांगे पाटील यांनीही मोर्चेबांधणीला जोरदार सुरुवात केल्याचे दिसते. त्यांना निवडणूक लढवायची आहे, त्यांनी कागदपत्राची तयारी ठेवा असे म्हणत सगळ्यांनी ठरलेल्या एकाच उमेदवाराच्या पाठीमागे राहायचे आहे असे आवाहन त्यांनी केले. दरम्यान राम कदम यांचा दहीहंडी आमदार म्हणून उल्लेख करत प्रकाश आंबेडकरांसह नारायण राणेंनाही त्यांनी चांगलेच फटकारलेले दिसतंय. दरम्यान प्रकाश आंबेडकरांना मी ओबीसीतून आरक्षण घेणार आहे असे ते म्हणाले. विधानसभेत कोणाला पाडायचे हे 29 ऑगस्टला ठरवणार असल्याचे त्यांनी पुन्हा एकदा सांगितलेले आहे. मनोज जरांगे यांनी आता मराठा समाजाला विधानसभेच्या उमेदवारीसाठी कागदपत्र काढून ठेवायला सांगितलेले आहे. मराठा समाजाने सज्ज राहायला पाहिजे असे म्हणत जो उमेदवार उभा राहील त्यांच्या मागे सगळ्यांनी उभे राहायचे आहे. जे मराठा उमेदवार आजपासून तयारी करणार आहेत, तुम्ही कागदपत्र जरी काढले तरी कोणाचे नाव येऊ शकते याची तयारी ठेवा. एकदा जर एक उमेदवार ठरला तर आपले कागदपत्र काढलेले वाया गेले तरी चालतील. मराठवाड्यात जाऊन एकदा बघतोच मनोज जरांगे काय करतात असे नारायण राणेंनी म्हटल्यानंतर मनोज जरांगे यांनी आज त्यांना प्रत्युत्तर दिले. मी दादांना म्हटलेच नाही मराठवाड्यात यायचे नाही, तुम्ही काय बघून घेणार, मी जर समजा म्हणालोच तर तुमचे कोकणात जाणेही अवघड होईल असे मनोज जरांगे पाटील यांनी म्हटले आहे. मी बघायला लागलो तर फजिती होईल. नारायण राणे यांना मी मानतो, मी मराठवाड्यात येऊच नका असे म्हटलेले नाही, पण मी म्हटले तर अवघड होईल असे जरांगे पाटील यांनी यावेळी म्हटलेलं आहे. एकंदरीत मनोज जरांगे पाटील यांनी विधानसभेपूर्वी मोर्चे बांधणीला जोरदार सुरुवात केल्याचे दिसते. त्यांनी महाराष्ट्रातील संपूर्ण मराठा समाजातील नागरिकांना आवाहन केले आहे, कागदपत्राची तयारी ठेवा, आपण विधानसभेची निवडणूक जोरदारपणे लढवायची आहे. धन्यवाद.
Press the bell icon on the YouTube app and never miss another update.